नमस्कार. आजचा विषय थोडा बारकाईने ऐका आणि तो अंमलात आणा. त्याचं कारण सांगतो. आपली एवढीशी चुकी आहे ना, आपल्याला महागात पडते. ती कशी ते तुम्हाला सांगतो. <clears throat> आता उन्हाळा चालू झाला आहे, बरोबर? उन्हाळा चालू झाला आहे आणि उन्हाळ्यात पावसाळ्याचं नियोजन करायचं. आता उन्हाळा आणि पावसाळा तुम्ही म्हणाल याच्यात 4 महिन्यात अंतर असतंय, कसं काय? नाही, बारकाईनं गोष्ट ऐका तुम्ही. त्याचं नियोजन, पावसाळ्यातलं नियोजन कसं करायचं ते तुम्हाला सांगतो. समजा तुमचं घर असेल, कुठली ठिकाणं असतील, पाण्याचं सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला एक अंदाज बांधा, पावसाळ्यात पाणी कुठं साचू शकतं ते आउटलेट क्लिअर करा. उन्हाळ्यात मी तुम्हाला उन्हाळ्यातलं सांगतोय, पावसाळ्याचं नियोजन आत्ता करायला सांगतोय. ते आउटलेट क्लिअर करा, ज्या ठिकाणून पाणी तुमचा जाईल, पाण्याचा निचरा होईल ती जागा क्लिअर करा. त्याचबरोबर आपल्या जे छताचे वगैरे काय कुठं गळत असेल किंवा काय असेल ते आत्ताच क्लिअर करा. उन्हाळ्यामध्ये तुम्हाला सांगता येत नाही, पावसाचा अंदाज बांधू शकत नाही, कधी होईल, कसा होईल, कोणत्या कशा पद्धतीनं होईल सांगू शकत नाही तुम्ही. म्हणून ते नियोजन आत्ताच करायचं. कल करो सो आप भी करो. अडचण काय? दुसरी गोष्ट, आता पाऊस उन्हाळा याचा संबंध काय तुम्हाला सांगतो. त्याचा लय मोठा संबंध आहे, आपण त्याचा बारकाईने विचार करत नाही. तुम्हाला थोडीशी एक माहिती देतो अशी. काही पक्षी आहेत ना, पक्ष्यांचं घरट्याचं नियोजन ते उन्हाळ्यात करतात. तुम्ही आता वारंवार पहा, चिमण्या इकडून तिकडे गिरके मारतात, कावळे इकडे तिकडे करतात. आत्ता त्यांचं घरट्याचं नियोजन पक्षी क्लिअर करतात. सुगरण झालं तिथं घरटं बांधायला आताशी सुरुवात करतात ते, कारण ते आत्ताच नियोजन करतात. प्राणी करू शकतात ते नियोजन, आपण का करू शकत नाही? आपण तर मानव आहे, आपण बुद्धिमान प्राणी आहे. मग आपलं नियोजन चुकतंय कुठं हा आपण बारकाईने विचार करत नाही. आता दुसरी गोष्ट, ज्यावेळेस पावसाळा चालू होतो ना, त्याच्या आधी कावळा घरटं बांधतो. कावळा घरटं बांधतो, परंतु एक कावळ्याच्या घरटं आता तुम्हाला तर माहिती आहे, त्याच्यात तारा वगैरे असतात. लोकं काय करतात, ते घरटं मोडतात. आता काही विकृत बुद्धी ते असतात, ते आता भंगारात विकण्यासाठी त्या तारा वगैरे जमा करतात. परंतु त्या घरट्यापासून आहे ना, तुम्ही थोडा अभ्यास मी तुम्हाला आजचा देतो. पावसाळ्याचं नियोजन कावळा कशा पद्धतीने करतो, ज्यावेळेस त्याचं घरटं तयार झालेलं असतं ना, तयार झालेलं, बारकाईनं ऐका, ज्यावेळेस कावळा त्याचं घरटं तयार करतो ना, तर तो घरट्याचा अँगलकडं लक्ष द्यायचं. अँगल कोणत्या दिशेने घरट्याचं तोंड आणि कोणत्या दिशेने ते घरट्याची पाठ आहे. ज्याचा अर्थ जो अँगल आहे का, समजा उदाहरणार्थ हा अँगल आहे, ह्या अँगलकडून या घरट्याचं तोंड इकडं असलं ना, तर याचा अर्थ पाऊस या दिशेने होणार आहे. लक्षात ठेवायचं, घरट्याचं तोंड इकडं जर असेल तर पाऊस या दिशेने इकडून होणार आहे.
ज्या पद्धतीनं घरट्याचं तोंड असेल, कावळ्याचं तुम्ही शक्यतो बारकाईनं पहा घरटं, कुठल्या बाजूला घरट्याचा अँगल आहे त्या दिशेने पावसाचा मारा जास्त असतो. म्हणून कावळ्याला कसं काय आधी समजत असेल? आपण बुद्धिमान प्राणी आहे त्याच्यापेक्षा, मग आपण का नाही इतके बुद्धिमान कावळ्या इतके? म्हणून तुम्हाला सांगतो, पावसाळ्याचं नियोजन आत्ताच करा. कल करो सो अब भी करो. आपल्याला येणारे संकटं टळतील. पावसाळ्याचं नियोजन आत्ता केलं मग काय होतं माहिती आहे का, ते एक आपल्याला सवय लागते. काही नाही, कुठलं काम नाही, समजा इथं माती टाकायची, तिथं माती टाकायची, तुमची लव बुजवायची, तुमचा समजा येणारा पाण्याचा आउटलेट आहे बाहेर चेंबर असेल, चेंबरमध्ये नियोजन करा, उतार काढून द्या व्यवस्थित. का काय काय होतं, लेवल करतात, लेवल करू नका, उतार व्यवस्थित पद्धतीनं पाण्याचा काढा, जेणेकरून पाण्याची जी तीव्रता स्पीड वाढेल ते वेळेत गेलं पाहिजे. असा जर उतार तुम्ही ठेवला, थोडा किंचितचा उतारसुद्धा तुम्हाला घातक, आपल्या घरात पाणी जाऊ शकतं. म्हणून पाण्याचं आउटलेट, पाण्याचं नियोजन अत्यंत अतिमहत्त्वाचं आहे. ते मी स्वतः करतो आहे. आत्ता मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवल मी कशा पद्धतीनं बारीक सफर केलं, पण त्याच्यात कशा पद्धतीनं मी नियोजन केलं आहे पाण्याचं. कितीही पाऊस झाला तरी पाणी थांबू शकत नाही, त्याचं नियोजन करावं लागतं सगळं. म्हणून आत्ता ही नक्की तुम्ही टिप्स ही अंमलात आणा, तुमचा फायदा होईल आणि दुसऱ्यांना शेअर करा. महत्त्वाचं म्हणजे ही गोष्ट काय होतं माहिती आहे का, कुणाला माहीत नसतं. आता ही कावळ्याची तर गोष्ट नक्कीच तुम्हाला पटेल आणि तुम्ही त्याच्यावर विचार करणारच आहे. धन्यवाद मित्रांनो. आता हा पुन्हा तोच प्रश्न माझा, तुमच्या बुद्धीला पटलं तर घ्या, नाही तर इकडून ऐका इकडून सोडून द्या. तुमचा माझा दिवस आनंदित आहे. धन्यवाद. व्हिडिओ बंद करतो आता.